न्याय मिळायला अठ्ठावीस वर्ष लागली आणि शेवटी निर्दोष सुटला. पण हा एकटाच नाही, भारतात कोट्यवधी लोक असे आहेत ज्यांना न्याय मिळण्यासाठी वर्षानुवर्ष वाट पाहावी लागते. का? कारण आपल्या देशात न्यायाधीशच पुरेसे नाहीत. चला जाणून घेऊया ही गंभीर समस्या आणि तिचं निराकरण काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol M H. आज आपण बोलणार आहोत भारतातील न्यायव्यवस्थेपुढील सर्वात मोठ्या संकटाबद्दल, न्यायाधीशांची कमतरता आणि त्यामुळे वाढणारे प्रलंबित खटले. भारतात सध्या पाच कोटीहून अधिक खटले कोर्टात प्रलंबित आहेत. यापैकी सत्याऐंशी टक्के खटले हे खालच्या कोर्टात आहेत. याचा अर्थ सामान्य माणसाला, मग तो निर्दोष असो किंवा पीडित, न्याय मिळायला वर्षानुवर्ष लागतात. उदाहरणच घ्या, उत्तर प्रदेशात सरासरी अकरा वर्ष खटला चालतो. यामुळे अनेक निर्दोषांना तुरुंगात खितपत पडावं लागतं, तर गुन्हेगार मोकाट फिरतात. तर का आहे न्यायाधीशांची कमतरता? चला जाणूया. सर्वप्रथम रिक्त जागा. भारतात दहा लाख लोकांमागे फक्त एकवीस न्यायाधीश आहेत, जिथे पन्नास हवे. हायकोर्टात तीस टक्के आणि खालच्या कोर्टात वीस टक्के जागा रिकाम्या आहेत. मग नियुक्ती विलंब. न्यायाधीशांच्या नियुक्त्या कॉलेजियम सिस्टीम मधून होतात, पण सरकार आणि सुप्रीम कोर्ट यांच्यातील मतभेदांमुळे अनेक नाव वर्षानुवर्ष प्रलंबित राहतात. पायाभूत सुविधांचा अभाव. अनेक राज्यात कोर्टरूम्स, निवासस्थान आणि डिजिटल सुविधांचा तुटवडा आहे. उदाहरणार्थ अलाहाबाद हायकोर्टात एकशे साठ पैकी फक्त ब्याण्णव न्यायाधीश कार्य करत आहेत, कारण जागाच नाहीत. मग प्रतिभेचा अभाव. कमी पगार आणि कठीण कामामुळे हुशार वकील न्यायाधीश होण्यास उत्सुक नसतात. राजकीय अडथळे. काहींचं म्हणणं आहे की सरकार जाणीवपूर्वक नियुक्त्या लांबवतच नाही, पण याबाबत ठोस पुरावे नाहीत. सरकार ही याबाबत काही पावलं उचलत आहे. उदाहरणार्थ fast track courts, महिलांवरील गुन्ह्यांसाठी विशेष कोर्ट्स, e-courts प्रकल्प, कोर्टांचं डिजिटलायझेशन, न्याय विकास. महाराष्ट्रात नवीन कोर्ट आणि कर्मचारी वाढवण्याचा प्रयत्न. पण हे पुरेसं नाही. तज्ज्ञ सांगतात की खटले कमी करण्यासाठी न्यायाधीशांची संख्या वाढवावी, मध्यस्थी आणि लोक अदालतींचा वापर वाढवावा. सरकारने स्वतःचे खटले कमी करावेत, कारण पन्नास टक्के खटले सरकारचेच आहेत. कोर्टात डिजिटल सिस्टीम आणि कर्मचारी वाढवावेत. प्रेक्षकांनो, न्याय मिळणं हा प्रत्येक भारतीयाचा हक्क आहे, पण ही विलंबाची साखळी तो हक्क हिसकावून घेते. मित्रांनो, ही समस्या तुमच्या आमच्या सगळ्यांची निगडीत आहे. तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट करून तुमचे मत आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलला.